नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पृथ्वीच्या गर्भात लुप्त झालेली सरस्वती नदी ही पुन्हा अवतरली, भूगर्भ अभ्यासक देखील बुचकाळ्यात. जैसलमेरमध्ये शेतीच्या पाण्यासाठी एका व्यक्तीनं आपल्या शेतात बोरिंग केली आणि संपूर्ण गावात पूरजन्य स्थिती निर्माण झाली. राजस्थानच्या रखरखत्या वाळवंटात समुद्राच्या लाटांपरी उसळणारा हा जलप्रपात कसा आणि कुठून आला यासंबंधित अनेक तज्ज्ञ कोड्यात पडलेत. सोशल मीडियावर अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. काहींच्या मते हजारो वर्षापूर्वी पृथ्वीच्या गर्भात लुप्त झालेली सरस्वती नदी ही पुन्हा पृथ्वीवर अवतरली आहे. मात्र तब्बल 2 दिवस चाललेल्या या पाण्याच्या प्रवाहानं भूगर्भ अभ्यासकांना देखील बुचकाळ्यात टाकलंय. राजस्थानच्या जैसलमेरमधील मोहनगड भागात ही घटना घडली. वाळवंट भागातील हा परिसर असला तरी काही भागात इथं जलस्रोत सापडतात. त्यामुळं विक्रम शेठ भाटी यांनी आपल्या घराजवळ बोर काढण्याचं ठरवलं. साधारण 850 फुटापर्यंत बोर झाली तोपर्यंत सारं काही ठीक, पण जमीन फाटावी इतक्या प्रचंड दाबानं पाणी बाहेर आलं. यावेळी पाण्याचा प्रवाह इतका होता की 50 फुटाचं बोर मशीन देखील खड्ड्यात गाडलं गेलं. बघा व्हिडिओत नेमकं काय घडलं.